स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि कालचा जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यामुळे खूप छान प्रतिसाद मिळाला. काल ज्या साड्या तुम्हाला दाखवल्या होत्या मी पैठणी, तर त्या पैठणीचा तुम्ही छान रिस्पॉन्स दिला आणि ऑलमोस्ट सगळ्या पैठणी ज्या दाखवल्या त्यातल्या बुकिंग झाल्या आहे. आणि ज्यांना पुन्हा लागत असेल त्यांना रिस्टॉकमध्ये मिळून जाईल, तर काळजी करू नका. थोडंसं दोन चार दिवस लेट होणार, बाकी काही नाही. पण आज मी जे साडी वेअर केली आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे मी. या साडीची खासियत म्हणजे जे तुम्हाला रेंज हवी होती त्या रेंजमध्ये आणले आहे मी. तर याच्यावर पूर्ण तुम्हाला दिसत असेल धागे आहे आणि याच्यावर टिकल्या पण आहे आणि खूप शाईन करते. जसं स्क्रीनच्या बाजूला तुम्हाला दिसून जाईल मी साडी वेअर केलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता ती कशी दिसते प्रॉपर. आणि याच्यावर शॉर्ट व्हिडिओ पण बनवले आहे. तर या साडीची रेंज एकदम कमी येणार आहे, तुम्हाला तुमच्या बजेटच्या बाहेर जाणार नाही. चारशे पन्नास रुपये याची प्राईस आहे आणि साडीला ब्लाऊज पण छान आला आहे रनिंगमध्ये. जण म्हणते ताई मला कमी रेंजमध्ये साडी हवी आहे आणि मीडियम रेंजमध्ये दाखवा डेली वेअरसाठी, तर म्हणजे कोणाला द्याय घ्यायला लागतो आणि दिसायला पण सुंदर दिसली पाहिजे, तर त्या रेंजमध्ये मी साडी घेऊन आली आहे. तर ही साडी आपल्याला चारशे पन्नास रुपयाला पडणार आहे. चारशे पन्नासमध्ये तुम्हाला हे बघा किती सुंदर दिसत आहे. आणि मी वेअर केल्यानंतर सॉफ्ट आहे, नरम आहे, बिलकुल रुतत नाही आहे, काहीच नाही आहे. बघा याचं ब्लाऊज पण रनिंगमध्ये आहे, पण थोडं कॉन्ट्रास्ट देण्याचा त्यांनी प्रयत्न केला, ते तुम्हाला दाखवणारच मी. हे बघा याच्यामध्ये तुम्हाला टिकल्या पण दिसत आहे छान त्या, आणि ह्या टिकल्या न निघणाऱ्या आहे. हे बघा छान एवढ्या कमी रेंजमध्ये शायनिंग बघा, त्यात लायनिंग बघा छान त्यांनी दिलेलं आहे, जवळून बघा. आणि घातल्यानंतर खूप कम्फर्टेबल वाटते या साडीने. तर चला आपण याचे कलर बघू. आता कलर दाखवते तुम्हाला, लाईट आणि मस्त कलर आहे. हे बघा पहिला कलर अत्यंत सुंदर सोबर कलर. मी ह्याच्यात फिल्टर लावलं नाही, म्हणजे तुम्हाला ओरिजिनल कलर आहे तो दिसत आहे. हे बघा किती सुंदर आहे, शाईन करत आहे एकदम मस्त. आणि याची जरी बघा किती छान आहे. फक्त चारशे पन्नास रुपये कमी रेंजमध्ये तुमच्यासाठी घेऊन आली आहे. जसं कालच्या पैठणी पण खूप जणांना आवडला, त्यामुळे खरंच खूप खूप धन्यवाद. माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवून बुकिंग केली आणि रेग्युलर कस्टमरसुद्धा आले, तर त्यांना पण छान वाटलं, रिटर्न ऑर्डर केली. आणि माझं पार्सल मी पो कुरिअरने पाठवत नाही. कुरिअरने का होतं दहा दिवस पंधरा दिवस घेते कुरिअरवाला, पण पोस्ट असं आहे की सात दिवसाच्या आत तुमच्या घरी पार्सल येऊन जाते. त्याच्यामुळे मी पोस्टाने टाकते. थोडं मला शिपिंग चार्जेस जास्त पडतात, पण पोस्टाने टाकलेलं जरा असं गॅरंटेड राहते म्हणून. तर आता आपण दुसरा कलर बघू. याच्यामध्ये पोपटी कलर, हे बघा पोपटी कलर खूप सुंदर आहे, सेम असाच पीस, थोडी प्रिंट तुम्हाला वेगळी प्रत्येक ह्याच्यात पोपटी कलर. मी वेअर केलेल्या साडीमध्ये पोपटी, थोडीशी प्रिंट वेगळी राहील, बाकी सेम आहे. मी तुम्हाला पट्ट पट्ट कलर दाखवून देते.
हे बघा, सुंदर याच्यावरच्या टिकल्या बघा, कमी रेंज साडेचारशेमध्ये इतकी सुंदर व्हरायटी सॉफ्ट मी वेअर केलेली आहे, तुम्हाला दिसतच आहे. कलर खूप सुंदर आहे. बऱ्याच जणांना वारली प्रिंट आवडते, तर वारली प्रिंटमध्ये सुद्धा दिलं आहे साडेचारशे रुपयामध्ये. हे बघा, वारली प्रिंट साडेचारशे रुपये, खूप सुंदर टिकले आहे. याच्यामध्ये जर कोणाला प्लेन हवी असेल तर प्लेन पण मिळून जाईल तुम्हाला. तर ते पहिले हे बघून घेऊ आपण. हे बघा, मस्त आहे वारली प्रिंट. आता याच्यात पट्ट पट्ट कलर दाखवते. एक हा कलर आहे, सेम सेम पीस आहे सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला लाइनिंग दिसणार आहे. तर हा साडेचारशेला आहे. अजून वारलीमध्ये ग्रीन, तर नवरात्र आली आहे त्याच्यामुळे असे कलर खूप चालतात. ग्रीन कलर स्क्रीनशॉट काढायचा आणि मला पाठवून द्यायचं. स्क्रीनशॉट काढा, पटकन बुकिंग करा. कालचा स्टॉक संध्याकाळपर्यंत पूर्ण स्टॉक आउट झाला. तर हे बघा, अजून दाखवते. हा कलर लाईट खूप लोकांना आवडतो. आता लाईट कलर याच्यातून दिसणार आहे, डार्क कलर तर दिसून जातो. हे बघा, खूप सुंदर लाईट कलर, साडेचारशे रुपये. शायनिंग बघा, पिवळा मेहंदी कलरमध्ये तो जो आपण असा, हे बघा विथ ब्लाऊज. तुम्हाला ब्लाऊज दाखवलंच नाही मी, तर ब्लाऊज एका साडीचं तुम्हाला ब्लाऊज दाखवून देते मी कसं आहे. तर पहिले साडी बघून घ्या. बघा किती सुंदर आहे, शाईन बघा खूप सुंदर आहे. साडेचारशेमध्ये तुम्हाला ऑल साडीवर डिझाईन पण येत आहे, त्याच्यामध्ये धाग्याची लाइनिंग पण येत आहे. तर ते कमी रेंजमध्ये मस्त पॅकेज आहे. तर आता आपण ज्या साड्या बघितल्या त्या लायनिंगच्या. आता ज्यांना विदाऊट लायनिंग पाहिजे, विदाऊट लायनिंगवाले ह्या अशा आहे. याच्यात लायनिंग नाही आहे, प्लेनमध्ये आहे, सिम्पल. ज्यांना नाही आवडत टिकल्या, एकदम प्लेन हवी आहे त्यांच्यासाठी हे कलर आहे. एक हा कलर साडेचारशे रुपये, हा कलर साडेचारशे रुपये. याच्यात पण हे बघा, एक हा कलर साडेचारशे रुपये, फक्त साडेचारशे रुपये. फास्ट. आणि जेव्हा बुकिंग कराल तेव्हा तुमची साडी तुम्हाला दाखवल्या जाईल. हे बघा खूप सुंदर, हा तर खूपच सुंदर आहे कलर, साडेचारशे रुपये विदाऊट प्रिंट, म्हणजे याच्यावर चा टिकल्या नाही आहे आणि काही याच्यावर टिकल्या पण आहे, ते तुम्हाला दाखवलं आहे. जे तुम्ही बुकिंग करा, स्क्रीनशॉट काढा आणि तुमचे जे काही कन्फ्युजन असेल तर तिथे तुम्हाला सांगितल्या जाईल. तर हे आहे आपलं सुंदर, इथं बघा किती सुंदर आहे, साडेचारशे रुपये फक्त. कलर बघा आणि सॉफ्ट बघा साडी आहे बघा, कडक बिलकुल नाही, फुगणार नाही, एकदम सॉफ्ट आहे, वापरायला एकदम मस्त आहे. याच्यामध्ये एक हा कलर आहे, बांधणी प्रिंटमध्ये आलेला आहे, साडेचारशे रुपये. हे बघा सुंदर आहे. हा पीस राहणारच नाही, मला गॅरंटी, हा पीस तर लवकर जातो. हे बघा साडेचारशे रुपये.
अशा रोज रोज ऑफर घेऊन येणार आहे. मीडियम रेंज, हाय रेंज, तुम्हाला जसं. आणि जे जे माझ्याकडे सिंगल सिंगल पीस राहिले ते पण मी ऑफरमध्ये काढणार आहे. पहिले न्यू स्टॉक आला आहे, तुमच्याशी शेअर करून टाका. तर आता तुम्हाला याच्यापैकी ज्या ज्या आवडल्या असेल साड्या त्याचा स्क्रीनशॉट काढा. तुम्हाला स्क्रीनशॉट काढल्यानंतर साडी मी पूर्ण त्याचा ब्लाऊज वगैरे सगळं दाखवून देईन. साडी जेव्हा आम्ही पॅक करतो तर पुरी साडी मी चेकिंग केल्या जाते. आजपर्यंत जेवढ्याही साड्या पाठवल्या असं एकही साडी रिटर्न नाही आली आहे बाहेर पार्सल गेल्या तर. तर त्यामुळे तेवढं मी जेव्हा दूर पार्सल असतं तर मी पहिले साडी चेक करूनच पाठवते, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम नको ना आम्हाला पण नको.